नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, घरामध्ये लाईट गेलेली असते आणि सारंग, ऐश्वर्या आणि आजी हे तिघेही सोफ्यावरती बसलेले असतात. त्यानंतर लाईट केव्हा येईल ही वाट पाहत असतात. तर आजी म्हणत असते, केव्हाची लाईट गेले, घरामध्ये भीती वाटायला लागली आता. यावरती ऐश्वर्या म्हणते, असू देत, लाईट तर गेली आहे, काय थोडा भूकंप नाही आला आपल्या घरामध्ये, थोडा दम काढा. त्यानंतर दारातून कोणीतरी दार ढकलतं आणि आणि त्या दारामध्ये एक बाई उभारलेली असते, जी दार ढकलून आतमध्ये येण्याचा प्रयत्न करते. तर तिला पाहून ऐश्वर्या मात्र चक्क घाबरलेली आहे आणि ते सारंग, आजी हे त्या बाईला पाहून हक्केबक्के राहिले आहेत. तर लाईट गेलेली आहे आणि आता ही बाई कोण आहे आपल्या घरामध्ये शिरते असा त्यांना प्रश्न पडलेला आहे. तर ही बाई दुसरी तिसरी कोणी नसून पार्वती आहे असं ती सांगत आहे. तर ती म्हणत आहे, ऋषिकेश बाळा कुठे आहेस रे तू? मी तुझी आई, मी तुझी पार्वती आई आली रे मी. त्यानंतर नानासाहेब, ओळखलात का मला? मी तुमची पार्वती, पार्वती परत आली. हे ऐकल्यानंतर ऐश्वर्या, आजी आणि सारंग हे तिघेही हक्केबक्के राहिलेले आहे. तर आम्ही तर वेगळाच प्लॅन करत होतो आणि ही बाई कुठून आली असा प्रश्न सारंगला सुद्धा पडलेला आहे. तर ती बाई स्वतःला पार्वती म्हणून सांगत आहे. हे ऐकल्यानंतर ऐश्वर्या आणि आजी ह्या दोघीही आश्चर्यचकित झालेल्या आहेत. तर ऐश्वर्या विचार करते की ही बाई स्वतःला पार्वती आहे असं का सांगत आहे? तर काय आहे हे सत्य उद्याच्या भागामध्ये आपल्याला नक्कीच कळेल.